नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेत आपण बघणार आहोत की आता अद्वैतला मात्र कला खरेंच्या स्टॉलवर मिसळ खायला घेऊन आलेली असते, तेव्हा तिचे बाबा तिच्यावर ओरडतात, तू उगाचच तुझ्या सवयी त्यांच्यावर अगदी लादू नको, त्यांना नसेल आवडत असं खायला. तर तेव्हा तो म्हणतो, नाही मीच तिला सांगितलं. आणि हे ऐकून कलाच्या वडिलांना आनंद होतो आणि तो आवडीने त्यांना मिसळ देतो. तेव्हा मात्र खाताना त्याला ठसका लागतो, तर कला मात्र त्याला पाठीत मारत असते. तर आता तो अजूनच चिडतो. इकडे मात्र मिसळ खूप छान झाली आहे मिस्टर खरे असं अद्वैत सांगतो. त्यानंतर मात्र आता तो पैसे द्यायला जातो तेव्हा कलाचे वडील नकार देतात, परंतु तो सांगतो, अहो व्यवहार एका बाजूला ठेवायचा असतो आणि नातं एका बाजूला. परंतु आता कलामध्येच पडते आणि म्हणते की तुझे पैसे तुझ्याकडे भरपूर आहे माहिती आहे, पण ते आता पाकिटात ठेव आणि चल. आणि असं म्हणून ओढत ओढतच त्याला नेत असते. इकडे अद्वैत म्हणतो, पण मिसळ छान होती बरं का. तेव्हा दिनकर म्हणतो की हो, जरा सावकाश ग कले, त्यांना ढकलू नको. आणि असं म्हणून नाही बाबा मी नाही करत. इकडे मात्र रोहिणी नैनाच्या रिपोर्टपर्यंत पोहोचते आणि आता रिपोर्ट वाचून बघितल्यावर तिला खूपच मोठा धक्का बसतो की इतकं मोठं खोटं बोलली ही नैना, ही कधी प्रेग्नेंटच नव्हती असं म्हटल्यावर आता तिला प्रचंड संताप येत असतो. दुसरीकडे मात्र आता अद्वैत आणि कला पुन्हा फिरायला आलेले असतात. तेवढ्यात मात्र एक बाईक जोरात येते आणि त्यामुळे आता लगेचच कला ओरडते आणि कलाला सांभाळण्यासाठी अद्वैत तिथे हात ठेवतो. आणि त्यानंतर मात्र आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की तो बाईकवरनं उतरलेला मुलगा आणि अद्वैत हे दोघं जण एकमेकांशी छान गप्पा मारतात. हे बघून कलाला काहीच लक्षात येत नाही. त्यामुळे आता नंतर अद्वैत सांगतो की हा माझा मित्र आहे आणि आता अद्वैत मात्र कलाची ओळख त्याची बायको म्हणून करून देतो आणि हे मात्र कलाला खूपच आवडतं की अद्वैतनी माझी बायको म्हणून ओळख करून दिली आणि ती खूपच खुश होते. दुसरीकडे मात्र आता अद्वैत सगळ्या पहिल्याच्या गोष्टी करत असतो, त्यामुळे लगेचच एक समोरनं कार येताना दिसते, तर तो ती कार अडवतो आणि म्हणतो, हे बघा तुमच्या टायरमध्ये हवाच नाहीये, हवं तर विचारा यांना. आणि असं म्हणून तो कलाकडे हात दाखवतो. तर कला म्हणते, हो हो बरोबर आहे. तेवढ्यात काच खाली करून सरोज जोरातच अद्वैत म्हणून आवाज देते. तर आता मात्र अद्वैत आणि कला दोघेही घाबरतात. दुसरीकडे मात्र नैनाचा रिपोर्ट रोहिणी राहुलला दाखवते आणि आता राहुलसुद्धा प्रचंड चिडतो. तेव्हा मात्र आता ते दोघे जण तिला धडा शिकवण्यासाठी मोठा प्लॅन बनवतात. तेव्हा राहुल म्हणतो, हो पण तिच्याबरोबर त्या कलाला सुद्धा आता चांगलाच धडा शिकवणार आहे मी. आणि असं म्हणून आता ते दोघंही आता मोठा प्लॅन बनवणार असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.